येडे घालायला लागला. लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊ जायचं कुटुंब उघड्यावरती आलाय, उन्हात पडलंय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढणार असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल, परळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हलायल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्याकडे येडे घालत होता. ह्या कुटुंबाला भेटू नये म्हणून तो यापेक्षा अंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे खेळतो. एक लेक बाळ आपल्या आणि ते आईबापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना, आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असेल, सोन्यासारखं लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली. या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्याला जाऊन सांगता एस आय टी नेमू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात पाच ते सहा चक्रा मारल्या. सह्याद्री वर्षेवर वर्षेवर त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून. काय करणार, याला दररोज या दुसऱ्याला येतच नाही. काडी करता येते फक्त काडी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको, उलट मध्ये टाक तोडी ती. माझा मुख्यमंत्र्याला सरळ सांगणं, आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि तो आढळून मिळाला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईने नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कटाकच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, याला नीटच करतो सगळ्याला. दबून राहू नका, मरताल. दबून राहू नका, मरताल. भेऊ नका. याला तुमचा एवढा मोठा माणूस का बुक्कीत आउट करीन माणसाला एखादा. आता काय वारं फार.